का रे बा, कुठं गेलते दोघे जण?
तिरुपतीला गेलतो ना तात्या, आता आलो लगेच. आणि मग माहित झालं का बा इथं गणपतीची मीटिंग आहे म्हणून इकडे आलो.
बरं केलं बरं केलं. हे म्हटलं वर्गणी 500 रुपये आणि 201 रुपये आणि 121 रुपये लिहू राहिले. सांग राजा, गणपती बसन का नाही बसन अशानं मंडळात? 3 लाख रुपये म्हटलं आपलं बजेटच आहे म्हटलं. आणि यायले विचारलं तर डीजे बी टॉपचा पाहिजे, बँड बी टॉपचा पाहिजे. सांग राजा काय करावं तर सांग बरं येले आता मोने.
कोण होय तो? कोण म्हणून राहिला 201 रुपये देतो? 201 रुपयाचा जमाना आहे का हा?
अरे हा चतिया झाला, हा भोबळ्या झाला, काया झाला, समजाव नाही यायले राजा. मग किती किती करा लागते तात्या ते तर सांगा. जाऊ द्या आता हा विषय जाऊ द्या, किती किती जमा करा लागते ते सांगा. सगळ्याच्या एकूण आपल्याला 5-5 हजार रुपये पाहिजे भाऊ, तर गणपतीची मूर्ती मंडळात येते, नाही तर मग गणपती बसवणं बंद करून द्या. हो तात्या, मग तर आता मला LICच काढा लागन, नाही तर मग व्याजानं आणा लागन 5,000 रुपये द्यासाठी. एवढे पैसे कुठून आणू बा?
त्या दिवशी मग जुव्यात 1 लाख रुपये हरला तर मग काय त्या बायकोची पोट ठेवून हरला का रे तिथं? आ?
कसं आहे, एवढी वर्गणी नसती घेतली आपण, पण दिवसेंदिवस महागाई वाढली आहे, ह्या हिशोबानं आपल्याला वर्गणी करणंच आली. जेवण नाही ठेवत काय? 10 दिवस गणपती बसवता आणि त्याला काय चुपचाप शिरवता काय? जेवण नाही ठेवा लागन ना.
अरे जेवणाचं काही टेन्शन नका घेऊ, तांदूळ जेवढे लागते तेवढे मी देतो, ठीक आहे.
तांदूळ कोणते देतं? बासमती देऊ राहिला काय? पुरे लिहितो मग त्या इकडे 2 कट्टे.
अरे बासमती कायले, कंट्रोलचे आहे ना घरी पडले. बासमती तर आम्हीच नाही खात राजा. तात्या तूही राजा कुकडले उकडले डांबर देतो टाकून, डायरेक्ट बासमती तर डांबर टाकू राहिला. आम्हीच तर घरी कंट्रोलचे खाऊ राहिलो. त्या कंट्रोलच्या तांदूळनं इडल्या होय काय, ढोकला होय काय, फलानं होय काय, ढिमकानं होय, 101 आयटम खाऊ राहिलो. कंट्रोलचे चालते ना इकडल्या लोकायले, काय बासमती चारतं काय?
मग काय फक्त भातातच होऊन जाईन का सगळ्याचं जेवण, बाकी नाही लागत काय?
बाकीचे then ना दुसरे, का मीच देऊ का सगळं? माझ भरोशावर पाहता का बा?
फेकरे तिकडे त्याले ते कंट्रोल फंटोलचे तांदूळ, तूच काय ते उभा रे, आम्हाला काय पागल समजू राहिला काय? जेवण देईन तर चांगलंच देईन तुम्हाला, डीजे गिजे नाचाले, डिंडी गिंडी नाचाले चांगली पाहिजे. हा, आणि जेवण पाहिलं तर तुम्ही कंट्रोलच्या तांदूळ देऊ राहिले, जमत नाही ते. क्वालिटी पाहिजे आपल्याला जेवणात बी.
बरं ठीक आहे तात्या, सगळेजण 5-5 हजार रुपये देते, देताना रे सगळेजण?
हो हो, देतो ना, आम्ही देतो. जेवणाचं काय म्हटलं, जेवणात भाजी कायची ठेवायची म्हटलं? जेवणात भाजी तात्या लागन आपल्याला पनीरची. ऐकून घ्या, वर्गणी 5,000 रुपये देऊ राहिलो तर पनीरचीच भाजीचं जेवण लागन पुऱ्या गावाले. आपल्या मूल्याची शान गेली नाही पाहिजे, पहिले सांगून राहिलो तात्या. अरे मेरे बापरे, पनीरच्या भाजीचं जेवण? अबे पनीर काय किलो आहे? काय किलो आहे पनीर? अबे पगल्या 400 रुपये किलो पनीर आहे म्हटलं. हा, आणि तू पुऱ्या गावाले पनीरची भाजी जेवण द्या म्हणून राहिलं आणि 5,000 रुपये वर्गणी देऊ राहिला तर 5,000 रुपये वर्गणी देऊ राहिला तर काय उपकार करू राहिला काय? 5,000 पाय बरं किती रुपये होऊ राहिले? अबे उलट तर मला तर वाटते व्याजानं पैसे काढा लागेल आपल्या मंडळाला लावाले.
अबे घरी तू बेसन भाकरशिवाय खात नाही ना राजा, काहीच नाही खात ना. जेव्हा लोकांचे वाढदिवस राहते त्याच्यात पनीर खात तू, लग्न येत नाही, आणि तुला इथं गणपतीत नाही जेवणाले पनीर पाहिजे. अरे बापा बाबा बाबा, बस राजा, तू राहू दे राजा, तू वर्गणी नको देऊ. अबे काया लेका फक्त दातच पांढरे दिसू राहिले त्याले, बाकी पुरा काया काया भेल दिसतं, अंधारात तर दिसतही नाही राजा. आणि काय लेका त्याले विचार, बस पनीर 5000 रुपये देऊ राहिला तर तू पनीरची भाजी मागू राहिला, आणि त्या जर लेका 10,000 रुपये दिले असते तर काय मागितले असते रे? काजू बदामीची भाजी मागितली असती काय? अबे महाप्रसाद म्हणजे सगळ्याले जेवासाठी असते, तुमच्या घराले जेवासाठी नसते फक्त. तू वर्गणी देऊ राहिला तर 5000 रुपयाचं पनीर तर तुमच्या घरालेच लागते, 25 जण तर त्याच घरी आले काय डोंबळे? काय लेका दाता काढू राहिला?
एक काम करा तात्या, मस्त आलू वांग्याची भाजी ठेवा आणि आमसुलाची कढी ठेवा.
आणखी काही अपेक्षा तुमची? आमसुलाची कढी, आणखी काही स्वीटमध्ये लागेल ना काही गोड पदार्थ? काय ठेवू? काजू कतली ठेवू? अरे वा वा तात्या, मा मनातली गोष्ट हिसकली हो राजे हो तुम्ही. वा वा, काजू कतली, हा हा हा, काजू कतली ठेवा राजे हो, काजू कतलीच मस्त एक नंबर. हा, प्युअर काजूची ठेवजा फक्त. काय राजा खरंच ना, काय गावातले भेटले रे बा मले, का मीच फसलो का कोणते पाप केले होते ह्या गावात येऊन फसलो मी? मला तर काही समजून नाही राहिलं. तो म्हणू राहिला पनीरची भाजी ठेवा, तो म्हणते आमसुलाची कढी ठेवा. आमसुलाची कढी तरी ठीक आहे ठेवून देऊ, पण तू तर राजा डायरेक्ट काजू कतलीवरच गेला ना. आ अबे घरी तुमच्यावाल्या शेंगदाणे नाही राहत राजा खाले, आणि तुम्हाला इथं काजू कतली पाहिजे. 5000 रुपये देऊ राहिले तुम्हाला वाटू राहिले का 5 करोडच देऊ राहिलो का मी? तुम्ही दोघं का काय हो तसेच आहे रे, कायटे हो दोघं जण, नुसतं खिकी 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 दात काढता, दातच पांढरे दिसते का तुमचे फक्त.
तात्या सरकी सरकी दायबाजी ठेवून देऊ आपण, दायबाजी बा.
बुंदी ठेवून देऊ, शेव ठेवून देऊ, बस पिक्चर खतम. बसता का जास्त लांबवर?
बरं जाऊ द्या तात्या, आता जेवायचं बी झालं, आता डेकोरेशनचं पाहून घेऊ नंतर. पहिले आता आपण मूर्ती सांगू, मूर्तीच्या हिशोबाने डेकोरेशन सांगू.
चल ना मग पटकन मूर्ती सांगाले का इथंच टाइमपास करता? दिवसच किती बाकी आहे गणपतीले, त्याला बनवाले टाइम लागेल ना. आता भेटते का नाही भेटत मूर्ती? आपलं कसं आहे गावाचं वक्तात राहते मीटिंग. अबे वक्तात म्हणजे तुम्ही नगदी तेवढे आहे ना पैशाले. आता हे 5000 रुपये तुम्ही लिहिले, हे का तुम्ही एका दमान देता काय? मग अंगावर फाडतात, देऊन द्या आता तुम्ही सध्याचे, आणि तुम्ही मग देता मला इन्स्टॉलमेंट सारखे. तुम्ही काय कमी चॅप्टर आहे काय? अरे तात्या गावचे अंबानी आहे ना तुम्ही, पैसेवाले माणसं आहे ना राजू. 50 एकर जमीन कायले म्हणते रोलटच? हा काय भाव चालू आहे जमिनीले? आता तुम्ही आहे पैसेवाले, आम्ही आहे हातमजूरवाले. आता दिले म्हणून काय झाले बाबा, देतो ना तुम्हाला वापस, का डुबवले का आतापर्यंत?
आमदारकी उभं ठेवायचं आहे ना तुम्हाला आम्हाले मग.
अरे चला ना तात्या, का इथं टाइमपास करता काय? चला ना गणपती सांगाले.
किती जण आहे रे आपण पुरे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 जण आहे राजा. आपल्या गाडीत तर काही 12 जण बसत नाही. एक काम करा तात्या, टालीन ट्रॅक्टर घेऊन या, आम्ही बसतो आता त्याच्यातच. आणि चला मूर्ती सांगायला, टाइमपास काही करू नका. सगळेच्या सगळे एका दमानं पोचते, सगळेच्या सगळे आपण गणपती पाहून घेऊ कसा आहे तर. हा मग आता तसंच करा लागन. टालीन ट्रॅक्टर घेऊन ये तुम्ही, थांबा. बस रे बस म्हणते, बस ना आहे ना इकडे जागा ठेवली त्यासाठी. अरे होईन का नाही होईन तात्या आजच्या दिवस चालू गाडी तुमची? कुठून आणला हा भंगारखाना उचलून? भेटला सस्त्या पैशात, चालले राजीव ट्रॅक्टर घेऊन. भेटला आपलं 1 लाख रुपयात काही बी स्वस्त मस्त चालले घेऊन तात्या. तात्याले काय आहे फुकटा फाकटाचं पाहिजे, स्वस्त न मस्त. हे घे ना पैसे मापाचे, 2 लाख घे, 1 लाख म्हणून आणून दाखव तू. तू टालीच आणून दाखव फक्त मला तेवढ्या रुपयाची. अबे सुधरा ना, घरी तर राजा गाडी नाही, घेतला ट्रॅक्टर त्याच्यातही मिजाचा करू राहिले तुम्ही. लेका पनवती आहे तुम्ही, बसल्या बसल्याच गाडी चालू नाही होऊ राहिली. आता तर 10 ट्रिपा मारून आली ते. झाली बा चालू झाली झाली. चला बोला गणपती बाप्पा मोरया.
का हो तात्या, कितीचं मॉडेल आहे हे? राजीव लय जरा म्हणा चालू राहिलं ना, याच्यापेक्षा तर पैदल झाले पुरलं असतं आपल्याला.
एक काम कर तू, तू उतर खाली आणि पैदल पैदल निघून जाय. जयले पाय रे बा, आता सांगून देऊ राहिलो तुम्हाला, जर त्रास असन गाडीचा ट्रॅक्टरचा माया तर खाली उतरा आणि पैदल पैदल चालले जा. मी तर ट्रॅक्टरने येतो रे बा, माईकून तर काही पैदल चालणं होत नाही. अरे राहू दे ना, कायले गरम करून देऊ राहिले तात्याले फालतू. घेतली तेच तर आहे लय आहे. आता आपण आपल्या टू व्हीलरनं गेलो असतो तर किती रुपयाचं पेट्रोल लागलं असतं? 150-150 रुपयाचं पेट्रोल लागलं असतं. फुकटा फाकटात झालं ना, जाऊ दे ना, चुपचाप राहणार, जशी चालन तशी चालन. आज दिवसच जाते आपला गणपती पाहिण्यात. अरे तात्या टाली गेली तर धुनानाची होती, लहान वास येऊ राहिला राजे हो. याच्यात काय डुकरं गिकरं पकडून आणले होते काय? काय वास येऊ राहिला?
हाव राजीव तात्या, लय वाशी उराला टालीचा.
त्याईले वाटलं असं, नाहीतरी आता गावातल्या बसून नेणं आहे, हे तर जनावरांपेक्षा खराब आहे, म्हणून ते काय धुतली नाही, आपल्याला भरून दिलं त्याच्यात. काय राजे हो तात्या, माणसाविषयी तर माणुसकी ठेवा थोडीशी. अरे भोसूळचे आहे हो, सकाळीच धुतली नाही ते, मले वास येऊ राहिला. हा काय डुकराचा वास नाही होय, कोणतरी पादलं ते.
अरे मेरी बापरे, का सडला पादला राजे हो, कोण होय तर याच्यात? बस बाबा, एखाद्या मराचंच लक्ष नाही आहे, एवढं खराब पादा लागते काय? अबे हागवण तर करून येत जा घरून, तसे येता काय? हा.
हागून येत जा रे घरून, हागून येत जा ना राजीव हो. एवढं भयानक पादा लागते काय? हा, तब्येत खराब करून घ्यायचंच काम आहे ना हे. अरे कितीक दूर आहे जी तात्या, येन का नाही हं? राजीव 2 घंटे झाले ना चाललो चाललो आपण, त्याच्यात तुमची गाडी ढिल्ली.
बाबू म्हणते मले काही म्हण, मा रोजी रोटीले काही नको म्हणू, माई गाडी होय ते. अब हे नसती ना तर तुम्हाला पैदल जावं लागलं असतं म्हटलं गणपती आणाले. हा
मॉडेल कितीचं आहे हो तात्या? लय जुनं दिसू राहिलं ना राजू हो.
आलं रे आलं रे पोट्टे हो, मूर्तिकाराचं गोडाऊन आलं.
तात्या, मूर्ती काही प्लास्टरची सांगू नाही, मातीची सांगू म्हटलं. आणि हा कसा आहे, आपल्याला मूर्त्या चांगल्या दाखवते, पैसे जास्त घेत नाही, म्हणून आपण याच्याच पैसे सांगू.
हाव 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 मोने, आपल्याला इको फ्रेंडली गणपती बसवायचा आहे, आपल्याला प्लास्टरचा गणपती नाही बसवायचा आहे. पर्यावरणाला नुकसान होईन आपल्याच्यानं असं आपण काहीच नाही करू. आपल्याला थोडासा माग चालते, पण आपण मातीचा सांगू गणपती. बस आलो आलो आलो, पोचलो बाबा. चला उतरा पटापट.
कोण व्हायची बहीण माय? अरे बाप रे, हे तर पुरा गाव गजरच आलं इथं. कुठचा वय रे बा हा पसारा? ट्रॅक्टरनं झाला राजा गणपती सांगाले.
ट्रॅक्टर राहू देऊ का म्हटलं इकडे, का लावून घेऊ तिकडे?
तिकडेच लावा तो तुमचा पसारा.
चला रे चला रे, अंदर गणपती पाले पटापट.
एवढे जण काही अंदर येऊ नका, गणपतीच्या मूर्त्या अंदर ठेवल्या. कसं आहे, त्याला धक्काबुक्की लागली का ते कसं थोडंसं खरोच येते. हा, म्हणून म्हटलं का दोघं तिघं ज्या मेन मेन आणि मूर्ती पाहून घ्या. ठीक आहे, त्याचा फटू काढा लागेच तर, आणि बाहेरचं दाखवून द्या बाहेरच्या इले. ठीक आहे.
बरं बरं, काही हरकत नाही. काहून हो गजानन भाऊ, ह्या वेळेस तुम्ही मूर्त्या राजा बाहेर नाही ठेवल्या? कसं आहे, सगळ्याला दिसल्या असत्या इथं.
पाणी होय का काय होय, कधी पाणी येऊ राहिलं, कधी थंडी लागू राहिली, कधी ऊन तपू राहिली. वातावरणाचा काय भरोसा आहे काय? धड धड पाण्यानं दिलं ठोकून म्हणजे आमचं तर जे कमाईचं आहे ते तर पुरंच चाललं जाईल. कसं आहे, गोडाऊन बांधलं एवढं मोठं टिनाचं, भाड्यानं घेतला प्लॉट, याच्यातच ठेवतो आता अंदर, काही बाहेर गिर नाही ठेवत. काय करता, पाण्याचा भरोसा आहे का राजू?
बरोबर आहे गजानन काका, बरोबर आहे तुमचं. तात्याले का समजू राहिलं भेंड. बस कर रे काय तोंड्या, मोठ्याच्या मधात काय बोलू राहिला?
यावेळेस बजेट चांगलं दिसू राहिलं मला तात्या तुमचं. लय तापा आणला ना तुम्ही, गावात आणला ना राजा.
गजानन भाऊ, आम्ही दोघं तिघच जण येऊ राहिलो होतो गाडीनं, पण कसं हे काय म्हणे, आम्ही सगळ्यांना वर्गणी दिली म्हणे, आमच्या आवडीचा तुम्ही गणपतीच नाही आणत म्हणे. मग म्हणे आम्ही येतो म्हणे तुमच्यासोबत, आम्ही काय मंडळाचे कार्यकर्ते नाही हो का म्हणे. मी म्हटलं चला बाबा. मग आता सांगा तुम्ही, टू व्हीलरनं याले नाही पुरलं असतं ना, मग काय ट्रॅक्टर घरी होता, ट्रॅक्टरनंच घेऊन आलो.
बरं, अंदर या तिघ जण, मूर्ती पाहून घ्या, कोणती पसंत येते तर त्याचा फटू काढून बाहेर दाखवा. मग बाहेरच्या आले दोघा तिघाले दोघा तिघाले असं असं अंदर येऊ द्या आणि मूर्ती पाहू द्या. कोणालाच नाराज नका करू, आता आले तर एवढ्या दूर.
धन्यवाद हो गजानन भाऊ, धन्यवाद म्हटलं. ओ गजानन भाऊ, धन्यवाद म्हटलं.
धन्यवाद धन्यवाद, आला ऐकाले, आला ऐकाले. पाहा तात्या, एक मूर्ती उरलेली आहे तुमच्यासाठी, अधिक बी आहे म्हणा, पण हे पसंत आहे का पाहून घ्या.
पाहून घ्या रे पोट्ट्या हो, मग नका म्हणजा का आम्ही दोघं तिघंच येत असतो मूर्ती सांगाले. मग नाही पाहिजे, आताच पसंत येते का सांगून द्या.
काबे लेका चेत्या, हा का आपल्या गावातला लीडर फिडर हो का बी म्हणते? मना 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 मनात भादरत राहते लेकाचा. हा पाहून घ्या रे, आपल्याला म्हणू राहिला तो, आपल्या जेवढ्या असून आपल्याला म्हणू राहिला तो, पाहून घ्या रे.
अरे मजाक नाही करत ले का सोन्या, एवढा राग येते बी मला त्याचा. एखादा त्याच्यान माय असे झगडे होऊन जाईन ना का तू बी काय म्हणशील आता. त्या गणपतीत पाहिजो तू नाचतानी त्याची माई झमकतेस, लय हुशार काय मारते तू कुठं बी, काम कोणतंच नाही करत. हा कामाच्या जीवावर येते, वर्गणी कर म्हटलं का जीवावर, आणि अशा कामात अव्वल. वाळणं कर म्हटलं का गायब होऊन जाते, होपास काय करते तिथं, वाळा रे इकडे हे करा रे तिकडे ते वाळा रे, पण तो नाही घेत बकेट हाती, ते घेते आपली शेरवानी घालून आणि ही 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 करते. पाहतच आहे त्याच्या इकडे चेत्या का हुशार समजू राहिला तो स्वतःले, त्याला तर वाटू राहिला आपण लीडर गिडरच आहे काय. वर्गणी पाहिली तर आपल्या जेवढी, आपल्यापेक्षा कमी.
तात्या, हे मूर्ती मागच्या वर्षीच तर सांगितली होती हो राजू, दुसरी पाहू आपण. हे काय पसंत नाही येऊ राहिली आपल्या, दुसरी पाहू ना.
सगळ्याचं मत विचारू देनले का मोन्या, त्या एकट्यानं होईन काय? का रे पसंत आहे का तुम्हाला सांगा का दुसरी पाहता?
नाही नाही, दुसरी पाहू. अरे तात्या, सांगायचंच राहिलं, पण हे प्लास्टरची मूर्ती होय.
काय राजू गजानन भाऊ, तुम्हाला तर माहीत आहे आपल्या मंडळातनी प्लास्टरची मूर्ती बसवत नाही. मातीची दाखवा, मातीच्याच दाखवा आम्हाला, प्लास्टरची दाखवू नका. आमच्या मंडळात पहिलेपासून तुम्हालाच माहीत आहे, तुमच्याच इकडून नेते मूर्ती, तर प्लास्टरची नेतो काय आम्ही?
पायरे त्या पाय, ते गजानन भाऊ बोलून तात्यासोबत राहिले आणि हाच तिथं हुशार काय मारू राहिला. याचं नाव आपण म्हणते नाही ठू राजा, लीडर ठू लीडर, होपास काय खोर लीडर, लीडर नाव जास्त बी सोन्या त्याले. <laughs>
या इकडे दुसरी मूर्ती दाखवतो. पुष्पाच्या पोचची चालन काय? पुष्पाच्या पोचची नवीन पिक्चर नाही निघाला का पुष्पा? कोणता आहे तो? तो अल्लू अर्जुन का ढल्लू अर्जुन हिरो होय म्हणते, तशा पोजमध्ये बी आहे.
अरे पुष्पाच्या पोज मधली पाहिजे काय ते झोकेंगा नाही वाली?
पाहून तर घ्यायची तात्या कशी आहे तर. आता आलो आहे तर पुऱ्या मूर्त्या तर पाहून घेऊ. बरं चला, दाखवून देतो तुम्हाला.
अरे नाही हो तात्या, हे तर मूर्ती आपल्याला कशीच पसंत नाही राजू. हे हळ, अरे हे मूर्ती नाही पाहिजे बा, दुसरी दाखवा, दुसरी दाखवा गजानन भाऊ, दुसरी दाखवा, हे तर कशीच पसंत नाही येऊ राहिली.
हा बरोबर आहे तात्या, त्याचं बरोबर आहे.
कायले काढता हो गजानन भाऊ अशा मूर्त्या, आपल्या देवाचा अपमान कराले? काही राजे हो, चांगली गणपतीची मूर्ती तुम्ही असा धिंगाणा करून टाकला. हा.
चला चला, दुसरी दाखवतो समोरची. हे पा तात्या, एक नंबर मूर्ती, हिच्यासारखी देखणी मूर्ती नाही भेटन तुम्हाला.
खरंच तात्या, एक नंबर मूर्ती दिसू राहिली. आपल्या मंडळाला तर अशी शोभा देणार ते न गावाला अशी शोभा देणार, आणि एकाही मंडळात नाही आहे अशी मूर्ती. अरे थांब ना लेका, दुसरी तर मूर्ती पहा आधी, का बस हेच बुक करून टाकतं. गजानन भाऊ दुसऱ्या दाखवा आणखी.
दगडू शेटची पाना असन तर दगडू शेटची.
अरे दगडू शेटची बसवली होती ना, का दगडू शेटचीच बसवता का हरवेळशी? हरवर्षी नवीन नवीन पाहिजे.
हे पहा मग, हे कशी वाटते ते तुमच्या मंडळाले?
अरे हेच सांगून द्या तात्या, हे तर लय पसंत आली राजू, हेच सांगून द्या. चला देऊन टाका ऍडव्हान्स आणि करा बुक हे पटकन. कितीची म्हणते तर पा.
अरे कितीची म्हणते काय म्हणते पाहू ते मूर्ती का बुकिंगच करून टाकतं?
हे आहे 60,151 रुपयाची मूर्ती, प्युअर मातीची, 100 कॅरेट.
अरे बापरे, एवढी मागणी पाहिजे, एवढी मागणी पाहिजे आपल्याला, पाहिजे 15-20 हजाराची. यायले काय?
मग पहिले सांगून द्यायचं होतं बजेट, 15-20 हजारवाली दाखवू राहिलो होतो मी तुम्हाला. मी म्हटलं एवढा मोठा गाव आला घेन म्हटलं बा 50-60 हजाराची मूर्ती. पहिले सांगून दिलं असतं तर काय एवढा टाइमपास झाला असता. हे पहा तात्या, हे आहे आणि हे तुम्हाला सगळ्यालेच पसंत येईन अशी मूर्ती आहे. इले कलर गिलर मारायचा आहे, कसा कलर पाहिजे काय पाहिजे ते बी सांगू शकता लागीच तर तुम्ही. हे सांगितली होती मंडळानं, पण त्यानं कॅन्सल केली ते.
पाहून घ्या रे सगळेजण, पसंत येते काय, मग बुक करून टाकू आपण हे.
हो हो,
हा
हो पसंत आहे मूर्ती.
पसंत आहे.
हो पसंत आहे मूर्ती.
हे कितीची आहे म्हटलं मूर्ती?
हे न तुम्हाला 25,201 रुपयाची तात्या.
लय सांगू राहिले राजू, हर वर्षी तुमच्यापासूनच तर मूर्ती नेतो. 25,201 रुपये लय झाले ना.
अरे हो, 25,201 रुपया लय नाही झाला, कारण ते देतं धोतर आहे पुरं वेल्वेटचं येन, त्याचं सिंहासन जे आहे ते पुरं वेल्वेटचं येन.
फिनिशिंग चांगली करून दे जा. फिनिशिंग मध्येच गणपती आहे. कसं आहे, तुमचंच नाव निघते, आमचं नाव नाही निघत कुठं आला तर, कारण तुमचंच बोर्ड पाहिजे ते. फिनिशिंग चांगली दे जा बा.
हो गजानन भाऊ, फिनिशिंग चांगली लागन आपल्याला आणि कलर बी एकदम टॉपचा लागन. मूर्ती आपल्याला अशी तशी चालन नाही, पहिले सांगू राहिलो.
कलर तुमच्या मनानंच राहीन, कोणता पाहिजे काय पाहिजे, मी का मग मनानं मारीन नाही. आणि फिनिशिंगच्या बाऱ्यात निश्चिंत राहा, आपलं नाव चालते ना राजा, पुऱ्या गावागावात आपलाच जाते ना गणपती बाहेर इकडे. पाहिलं नाही का त्या मुंबईपर्यंत गणपती जाते ना आपला.
बरं काय आहे मग फायनल फायनल सांगा ना किती आहे द्यायचे. 25,201 रुपये लय होते ना गजानन भाऊ. कसं आहे, आम्ही आमच्या ज्यानं बाकीचे गिऱ्हाईक लागले तुमच्या इकडे, बाकीचे मंडळवाले तुमच्याच इकडे येते, येते का नाही येत?
अरे हाव ना तात्या, मी काय नाही म्हणून राहिलो का बा? तुम्ही लय वर्षापासून येऊ राहिले म्हणूनच तुम्हाला 25,201 रुपया सांगितला, नाही तर मग बाकीच्यासाठी तर तो 30,201 रुपयाचा होता, तुमच्यासाठी 5,000 मी पहिलेच कम केले.
पाय रे सोन्या धंदेवाल्याची टॅग, त्याला माहित आहे काय यायचं बजेट कसं आहे आणि कितीपर्यंत द्या लागते, भाव करते म्हणून. त्यांना पहिलेच सफाय आपल्याला 25,201 रुपया सांगून दिला, त्याला माहित आहे ना. आणि वरतून डायलॉग बाजी बी पाहिजे त्या त्याच्यावाल्या, का समोरच्याले म्हणते आम्ही 30,201 रुपयात बी नाही दिला म्हणते. काय धंदेवालीची टॅकच असते तेवढी बोलाची.
जाऊ द्या गजानन भाऊ, तुमचे नाही माही नाही, 22,201 रुपये घेऊन घ्या आणि चला करा श्री गणेश करा माझ्या हाताने. आणा जा बिल बुक आणा बरं तुमचं पटकन आहे, टाका.
काय राजू तात्या, देवातनी भाव करत असते काय काही? राजू डायरेक्ट तुम्ही 3000च कमी केले ना. मजुरी वाढली ना राजू, काय करणार आहे? मजुरी पा, मजुरी वाढली, पहिल्यासारखी नाही राहिली ना मजुरी. आता माती आहे, मातीचा गणपती आहे, तर माती किती महाग झाली, आणा गिनाला हे नाही होत काय? बरं जाऊ द्या, आपण जुने कस्टमर आहे तुम्ही आपले, आपल्याशिवाय घेत नाही म्हणून घेऊन घ्या आता.
काय राजीव तात्या, 22,201 रुपये म्हटलं, अरे 20,000 बनायचे होते. काय राजीव तुम्ही बी बसत होता ना तो 20,000 रुपयात, जसं तुम्ही 22,000 म्हटलं ना, पाय कसा गेला तो आणाले. अरे 22,000 लय दिले तुम्ही, काही राजीव.
नाही तर काय तर आपली चालूच नाही देता माणूस, जिथं तिथं समोर समोर करते आणि घाट्याचे कामं करून ठेवते. 20,000त होऊन जात होता ना फायनल. काय
जाऊ द्या, बाकीचे 2,201 रुपये मी देऊन देतो, ठीक आहे. जाऊ द्या आता गणपतीत का भाव करता, सांगितला सांगितला.
बोला तात्या, मंडळाचं नाव बोला काय आहे तर.
हा लिया, शिव गणेश मंडळ. काय राजीव गजानन भाऊ, दरवर्षी गणपती जेवणाला येता, आमंत्रण राहते तुम्हाला, आणि तुम्हाला मंडळाचं नाव नाही माहीत.
नाही राहत लक्ष तात्या, सगळ्याच इकडे जा लागते ना, कामाची गडबड आणि काय मजूर तर राहत त्याच्या सुट्ट्या मारते, त्याच्यानं नाही राहत लक्ष. ॲडव्हान्स किती लिहू?
5,000 रुपये करून टाका.
ठीक आहे ठीक आहे, या मग.
कधीपर्यंत होऊन जाईन गजानन भाऊ आपला गणपती ओके?
बस आता त्याले साईन पेपरनं घासणं चालू करून देतो, फिनिशिंगले आणतो, फिनिशिंगमध्ये चांगला करून देतो ना. आणि मग कलरसाठी, मी कलरसाठी तुम्हाला फोनच करतो.
बरं बरं, येतो मग गजानन भाऊ. हा द्या लवकर करून म्हटलं आम्हाला तेवढं. मागच्या वर्षी सारखं नका करता, आम्ही गणपती घ्यायला येऊ राहिलो, तुम्ही कलर मारू राहिले, थांबून जा, अर्धा घंटा वेळ आहे, 5 मिनिटात होते, 10 मिनिटात होते. राजू असं थोडी असते, थोडा वेळ अगोदरच द्या लागते करून, वक्तात जमत असते काय, मग पोट्टे गरम होते ना तिकडे, सांगून देतात ते त्याले असं. हाव गजानन भाऊ, वक्तात नका देजा राजू, तुम्ही मागच्या वर्षी लय टाइम केला होता, आमची मूर्ती किती वाजता बसली, नाचत वाजवत न्या लागते ना आम्हाला बी, मग काय आमचे पैसे वाया नाही जात काय? बँड पार्टीवाल्यांना काय मग आम्हाला 1 घंटा सोडून दिलं, 10 वाजेपर्यंत परमिशन आहे म्हणे, मग अशानं आमचं नुकसान होते, आम्हाला नाचायला नाही भेटत.
ह्या वर्षी निष्काळजी राहा तुम्ही, ह्या वर्षी तुम्हाला 2 दिवस अगोदरच तुमची मूर्ती बनवून तयार होऊन जाईल, बस भरोसा ठेवा मावर. एक अंडा होत असते गलती.
बरं बरं, येतो मग गजानन भाऊ. कसं आहे, मंडळाचं डेकोरेशनचं बी पाहा लागते आम्हाला आणि जेवणाचंही नियोजन लावा लागते. ठीक आहे, करून द्या, लवकर करून द्या बा. पोट्ट्याला नाराज नका करू ह्या वर्षी मागच्या वर्षीसारखं. याचा भाग 3 बी येणार आहे गणपती मंडळ नियोजनचा, तर तो बी तुम्ही पाहायला विसरू नका. तशी तुम्हाला अपडेट देण्यात येईल. धन्यवाद. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.